Vasai विरारला पावसाने झोडपले, रिक्षा चालकांनी प्रवाशांची केली लूट. रिक्षा चालकांकडून 5 रुपये आकारले जादा भाडे. vasai virar nalasopara मीरा भाईंदर येथील सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून अनेक वाहन बंद पडत असल्यामुळे रिक्षा चालकांनी प्रवाशांकडून 5 रुपये जादा भाडे आकारणी केली जात आहे. एकीकडे महापालिकेच्या ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे नालेसफाईचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. वसई विरारची आपत्कालीन यंत्रणा मात्र रातभर झोपी गेली असून अजूनही रस्त्यावरील पाणी काढण्यासाठी लावलेले पंप बंदच आहेत. फुटपाथवर लावलेले गटारांचे झाकण उघडे असल्यामुळे मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.
ही परिस्थिती बघून अत्यंत बेकार परिस्थिती आहे महाराष्ट्राची. गेले 13 वर्ष मी इथे राहतोय आणि इथे तुम्ही बघितलं गेल्या 13 वर्षापासून कुणाचं राज्य होतं आणि काय भ्रष्टाचार चालू होता. आता तुम्ही बघितलं ईडीनी रेड मारून चांगलं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मोठमोठे अधिकारी सापडलेले आहेत. यांना तुम्ही आधीच जर आळा घातला असता तर हे परिस्थिती आली नसती सामान्य माणसावरती. या लोकांनी करोडोचे पैसे महाराष्ट्राचे लुटले, आमच्या टॅक्सचे पैसे लुटले आहेत. आणि तुम्ही बघितलं रेड्डी हैदराबादमधून येऊन आपले सगळे महाराष्ट्राचे पैसे हैदराबादला घेऊन गेलं. तिथे आम्ही महाराष्ट्र लोकांनी काय करायचं? यांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना नम्र विनंती आहे की यांच्यावरती कठोर कारवाई करून यांच्यावरती तातडीने यांना फाईन मारून सामान्य माणसाचे पैसे परत द्यावे अशी विनंती करतो.